आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या स्मृतिदिनानिमित्त अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी अत्यंत आदरपूर्वक, विनम्रपणे आणि भावपूर्ण शब्दांत बाबासाहेबांना अभिवादन केले. समता, न्याय आणि मानवी हक्क यांसाठी आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या भारताच्या महामानवाला नवनीत राणा यांनी दिलेले हे अभिवादन विशेष ठरले. सकाळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत त्यांनी त्यांच्या कार्याला साष्टांग दंडवत अर्पण केले. यावेळी उपस्थित नागरिक, अनुयायी आणि कार्यकर्त्यांनी जय भीम घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करून नवनीत राणा यांनी संविधान निर्मितीतील त्यांच्या अद्वितीय योगदानाची आठवण पुन्हा एकदा जागृत केली. आपल्या अभिवादन संदेशात नवनीत राणा म्हणाल्या की, डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे एका व्यक्तीचे नाव नाही, तर ते समता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांचे प्रतीक आहेत. त्यांनी रचलेले भारतीय संविधान हे देशातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आणि सन्मानाने जगण्याची हमी देते. बाबासाहेबांच्या विचारांमुळेच आज समाजातील दुर्बल, वंचित आणि मागास घटक मुख्य प्रवाहात येत आहेत. त्यांनी पुढे सांगितले की, बाबासाहेबांचे कार्य कितीही सांगितले तरी कमीच आहे. ते फक्त एका समाजाचे नव्हते, ते संपूर्ण राष्ट्राचे महानायक आहेत. त्यांच्या विचारांचा प्रसार, त्यांच्या आदर्शांचा वारसा आणि त्यांनी दिलेल्या संदेशाचे पालन करणे ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. यानंतर नवनीत राणा यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधला आणि युवकांना बाबासाहेबांच्या शिक्षण, परिश्रम आणि आत्मसन्मानाच्या मार्गावर चालण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की, बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिले, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तेच प्रत्येक तरुणाच्या हातात भविष्याची किल्ली आहे. कार्यक्रमादरम्यान अनेक विद्यार्थी, महिला, समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सर्वांनी मिळून बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर शांततेचा संदेश देत श्रद्धांजली अर्पण केली. वातावरणात एकच भावना व्यक्त होताना दिसत होती. आजचा हा अभिवादन सोहळा केवळ पुष्पहार अर्पण करण्यापुरता मर्यादित नव्हता. तो होता बाबासाहेबांनी दिलेल्या मूल्यांचा पुन्हा एकदा पुनरुच्चार करण्याचा, त्यांच्या संघर्षांची आठवण जागवण्याचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाला एकजूट करण्याचा प्रयत्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आणि विचार हे कालातीत आहेत आणि नवनीत राणा यांचे हे अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आणि विचार हे कालातीत आहेत आणि नवनीत राणा यांचे हे अभिवादन त्या मूल्यांना पुन्हा सन्मान देणारे ठरले. vidharbha wadal News, Amravati.